अमरावती जिल्ह्यात कपाशीच्या बीटी बियाणांचा तुटवडा. विदर्भात मान्सूनपूर्व कपाशीची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. या लागवडीसाठी कपाशीच्या बीटी अजित एकशे पंचावन्न या वाणाची मागणी शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात होत असताना कंपनीकडून याचा पुरवठा कमी प्रमाणात होत असल्यानं कृषी सेवा केंद्रात तुटवडा निर्माण झाला आहे. त्यामुळे कृषी विभागाच्या निगराणीत कपाशीच्या अजित एकशे पंचावन्न या बियाण्याचे एक शेतकऱ्याला दोन पाकिट असे वाटप करण्यात येत आहे. त्यामुळे बीटी अजित एकशे पंचावन्न या कपाशीच्या बियाण्यांचा तुटवडा मार्केटमध्ये निर्माण झाला आहे. सदर कंपनीकडे अडीच लाखांवर पाकिटांची मागणी नोंदवण्यात आल्यानंतर अमरावती जिल्ह्यासाठी फक्त पासष्ट हजार पाकिटे कंपनीकडून पाठवण्यात आली. त्यामुळं कंपनीकडून या बियाण्यांचा पुरवठा कमी होत असताना शेतकऱ्यांनी याची मागणी मोठ्या प्रमाणात केल्यामुळं याचा तुटवडा भासत आहे. कपाशीच्या बीटी बियाणांच्या पाकिटाची एम आर पी किंमत आठशे सदुसष्ट रुपये असताना ग्रामीणमध्ये नऊशे ते बाराशे रुपयांप्रमाणे विक्री होत असल्याची माहितीही शेतकऱ्यांनी दिली.
अजित एकशे पंचावन्न किंबहुना अजितचा जो बियाण्याचा विषय आहे तो मेजरली अमरावती आणि अकोलाशी संबंधित आहे. या भागात ते वाहनं फार जास्त चांगल्या प्रकारे चालतात. प्रत्यक्ष मागणीच्या पेक्षा पुरवठा हा जो आहे तो आहे पस्तीस ते चाळीस टक्के. यावर्षी पर्टिक्युलरली बियाण्याचं प्रोडक्शन फेल झालं, हेवी सायक्लॉन मागच्या वर्षी पडल्यामुळं, आणि त्यामुळं पुरवठा हा अकस्मातपणे कमी झालेला आहे. आणि त्या अनुषंगाने जो काही बियाणं पुरवठा आहे तो जसा जसाही मार्केटला येतो तो शेतकऱ्यांना विक्री होतो. शासनाने परिपत्रक काढलं, त्या परिपत्रकाप्रमाणे एका शेतकऱ्याला दोन बॅग आम्ही पुरवत असतो. प्रत्येक होलसेलर हा पहिले रिटेलरला माल देतो आणि रिटेलरच्या इथून ते वाटप होतं आहे. परिस्थिती चांगली आहे. शासन आणि आम्ही प्रयत्नात आहोत की एकशे पंचावन्न सारख्या इतरही व्हेरायटी आहे, त्याच कॅरेक्टरच्या जवळपास व्हेरायटी आहे. शेतकऱ्यांना विनंती करतो की त्यांनीही त्या कॅरेक्टरमध्ये ज्या काही व्हेरायटी आहे चांगल्या कंपनी, नामांकित कंपनीच्या घेऊन जर पेरणी केली तरी काही प्रॉब्लेम येणार नाही आणि सगळ्यांना मालही भेटेल, अवेलेबिलिटी मिळेल.
तुम्ही कितीची मागणी केली होती? आता पण जिल्ह्यात किती?
आमच्या जिल्ह्यात एकशे पंचावन्नचा जवळपास दोन लाखाचा सेल आहे. जवळपास पासष्ट ते सत्तर हजार पाकिट येणार आहे.
सध्या बाजारपेठेत अजित एकशे पंचावन्न किंवा यू एस ॲग्रीचं सत्तर सदुसष्ट अशा काही नामांकित पंगा, कबड्डी अशा काही नामांकित कंपनीचे जे बियाणं आहे त्यासाठी शेतकऱ्यांची सगळ्याच ठिकाणी लगबग चालू आहे. त्याचे कारण असे आहे की काही लोकांना मागच्या वर्षी त्या बियाणाचे चांगले अनुभव आले आणि कुठच्या कुठच्या जमिनीला काही काही हे बियाणे जसे आहे ते पोषक आहे, त्याच्यामुळे या बियाण्याची सगळ्याकडे मागणी आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की एक नामांकित कंपनीचे बियाण्याची जर आपण जर कृषी केंद्राकडे जर आपण माहिती म्हणजे आपण मागितली तर अवेलेबलच नाही आहे, तर ते पण आता भरपूर त्या रेटमध्ये किंवा ब्लॅकमध्ये अशा काही काही गोष्टी उरेल. तर याच्यावर काहीतरी शासनाने किंवा तुमच्या वाहिनीच्या माध्यमातून असा काही तोडगा करायला पाहिजे की व सदर व जिल्ह्यात, तालुक्यात किंवा त्या तिथं ज्या जे दुकानदार आहे, ज्या दुकान त्यांना किती स्टॉक गेलेला आहे, या सदर सदरच्या बियाणाचा किती माल त्यांना पोहोचलेला आहे, असं वृत्तपत्राच्या माध्यमातून किंवा तुमच्या वाहिनीच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून हे कृषी अधिकारी जे पण त्या त्यांना पण त्यांना त्याचं त्याच्यावर त्याचं नियंत्रण असते, या सगळ्या अधिकाऱ्यांनी या जर माहिती जर समोर आणल्या लोकांच्या, शेतकऱ्यांच्या, तर ते त्यांना प्रश्न विचारू शकते की तुम्हाला बा एवढा माल आला, तुम्ही कोणत्या तारखेला त्यांना मिळालेला आहे, काय मिळालेलं आहे, असं पेपरच्या मध्ये या माध्यमातून जर दिलं तर हा प्रॉब्लेम भरपूरशा प्रमाणात सॉल्व्ह होऊ शकतो. शेतकरी एवढ्या उन्हातानाचा सगळा या सगळ्याचा जो त्रास होऊन राहिला आणि त्याच्यामुळे ते प्रत्येक ठिकाणी असं जाऊन विचारून विचारू शकले, पण त्याला काही कल्प हे नसते की आहे का नाही आलं तर ते त्यांनी दुकानदारांनी म्हटले की आमच्याकडे नाही आहे, तर आपण कोणत्या बेसवर त्यांना म्हणावं. कमीत कमी जर असा जर शासनाने एखादा हे केला की बा की बा जर त्यांच्या ज्या तिकडे किती माल आलेला आहे, किती त्यांना माल प्रोव्हाइड झालेला आहे, तर त्यानुसार आपण मागणी करू शकतो त्यांना की तुमच्याकडे व तुमच्या दुकानाच्या संदर्भात एवढा एवढा माल तुम्हाला अजित एकशे पंचावन्नच्या बॅगने मिळाला आहे, उपलब्धच नाही आहे सध्या. तर असं आहे की जर आपण विचारलं तर अजून माल याचाच आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.